नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून येणाऱ्या 24 तारखेला आता 7000 रुपयांपेक्षा अधिकची रोख रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे आणि कोणत्याच प्रकारची चुकीची किंवा फेक बातमी नसून याची पुष्टी स्वतः केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारने केली आहे. ज्यामध्ये नेमक्या त्या कोणत्या योजना असतील, ज्या योजनांचे अनुदान तुम्हाला येणाऱ्या 24 तारखेला तुमच्या खात्यामध्ये मिळेल, हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचे सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता येत्या 24 फेब्रुवारी रोजी देशभरामधील पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यामध्ये येणार आहे. मोदीजी हे बिहारमधील भागलपूर येथून येणाऱ्या 19व्या हप्त्याचे वितरण करणार आहेत आणि अशा प्रकारची प्राथमिक माहिती ही आतापर्यंत समोर येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 24 तारखेला तुम्हाला सर्वात प्रथम PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित करण्याचे आता 100% कन्फर्म झाले आहे आणि याची पुष्टी स्वतः देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी देखील केली आहे. तर मग यामधील दुसरी योजना, ज्या योजनेचे पैसे देखील तुम्हाला त्याच दिवशी वितरित करण्यामध्ये येतील आणि ती योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच 24 तारखेला या देखील योजनेच्या येणाऱ्या 6व्या हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे आणि अशा प्रकारची मोठी माहिती ही सध्या राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये येत आहे. तसेच मागील विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही मंत्री महोदयाकडून या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत घोषणा केली होती. त्यामुळे आता या योजनेचा येणारा 6वा हप्ता हा खरोखरच या घोषणेप्रमाणे 3000 रुपये मिळतो का, याकडे सध्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. परंतु याबद्दलची कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये आली नाही. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील शेवटची आणि तिसरी योजना म्हणजे राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या देखील योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला 20 फेब्रुवारीपासून ते महिना अखेरपर्यंत म्हणजे 8 फेब्रुवारीपर्यंत वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि याची घोषणा स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. परंतु या देखील हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत प्रश्नचिन्ह असून नेमका हा हप्ता तुम्हाला वाढीव स्वरूपाचा मिळणार का, येणाऱ्या पुढील हप्त्यापासून याची अंमलबजावणी करण्यामध्ये येईल हे अद्याप देखील स्पष्ट करण्यामध्ये आले नाहीये. तर मग अशा प्रकारे तुम्हाला आता येणाऱ्या 24 तारखेला या काही योजनेअंतर्गत 7000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही जमा करण्यामध्ये येऊ शकते. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.